हॅलो एव्हरीवन, मी तन्वी माने, Srini_Stitch Bijapur या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फॅब्रिक बटन या मशीनमध्ये कसं बनवायचं, तेही फिनिशिंगसहित. तर त्यासाठी मी इथं अशा प्रकारचे बटनचे मॉइल्स घेतलेले आहेत. या मशीनसोबत दोन डाई दिलेले आहेत. त्याला लागणारा इथं चौकोनी कपडा मी इथं कट करून घेतला आहे. तर मग कपडा कधी सरळ आणि रिंकलरहित असणे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मॉइल्सवर मी कपडा कवर करून त्याला दोऱ्याच्या साहाय्याने टाईट करून घेत आहे. तर अशा प्रकारे राऊंड राऊंड फिरवायचं दोऱ्याला, म्हणजे ते बटन खूप घट्ट बसतं आणि एक्स्ट्राचं कापड हे कट करून काढायचं. तर कट करून काढल्यानंतर हे खालचं पण कॅप त्याला कवर करून डाईमध्ये घालून प्रेस करून घ्यायचं. तसेच मी हे सगळे बटन्स डाईमध्ये घालून घालून प्रेस करून घेत आहे. तर इथं बघू शकता किती छान असे बटन्स तयार झालेले आहेत. फॅब्रिक बटन सगळ्यांची प्रोसेस तीच असेल सेम. तर दोरा गुंडाळणं हे खूप आवश्यक आहे, कारण कपडा नीट टाईट बसण्याला मग खूप मदत होते. तर मी आधी हे दोरा गुंडाळून ठेवलेले बटन सगळे आता हे प्रेस करून घेत आहे. तर इथं बघू शकता माझे सगळे बटन तयार करून झालेले आहेत, किती छान फिनिशिंगसहित रेडी झालेले आहेत. तर हे ब्लाऊज कुर्तीला, ब्लाऊजला किंवा डिझाईन ड्रेसेसला लावू शकता तुम्ही कुठल्या पण असं मॅचिंग फॅब्रिकला. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, कमेंट पण करा आणि असेच पुन्हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.